यो हो ओ my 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 lighter काढ रे.
बात Very nice.
चला क्या हो रहा है?
इथं हवेचा इफेक्ट येण्यासाठी ब्लोअर वापरतात.
करेक्ट, यही चाहिए.
एकदम कडक.
ओके.
आणि ही मिस फायर तिच्या रायासाठी, तिच्या प्रेमासाठी काहीही करू शकते.
अरे बापरे, थांब परत एकदा. हा. अरे जमतच नाहीये रे. मंजिरी ताईने काय स्टंट केला होता, इतका जबरदस्त स्टंट केला होता. आणि ती अशी मस्तपैकी अशी स्लाइड करत आली होती आणि स्लाइड करत तिने निकीच्या हातातली बंदूक पकडली आणि रायाला वाचवलं होतं. तर हा सीन कशा प्रकारे चित्रीकरण झाला ते आपल्याला बघायचं आहे. चला तर मग जाऊया येड लागलं प्रेमाचं मालिकेच्या सेटवर.
चलो.
आता सगळ्यात आधी आपण या सीनची रिहर्सल कशा पद्धतीने केली आहे, आमच्या दिग्दर्शकांनी हा सीन कशा प्रकारे बसवला आपण ते बघूयात.
आणि ही फेक तिकडे, फक्त ही फेकली, ही गेली तिकडे, ही तिकडे गेली, परत आली इथं, दिली तिला.
फेकली, हा इकडे फेकली तिकडे. ही परत उलटी मारायला आली, पडली.
ओके, गन तिकडे गेली.
ती गन गन
आता ती सपोज तुम्ही गन तिकडे गेली असेल, प्रणव तिकडे तिकडे गेली असेल ती गन तिकडे.
तिकडे
ओके, निकी गेली तिकडे, निकी तिकडे गेली आधी, इथे खाली पडली.
तिकडे पडली. इथून गन घ्यायला
करेक्ट. ही गेली गेली गेली, ही पाय दिला, हा हा पाय दिला, ही दिली इकडे.
आज फुल टू फाईट. लास्ट टाइम का कॅट फाईट याद है ना?
हा.
दोघींची नखं
ओके, तिला फक्त पकडली, ही आली इथे. बाय.
लेकिन फिर अभी एक आहे
अरे फिरव, करेक्ट.
आणि
ही फिरव ना, हे बघ ते ऍक्च्युली ना, हा ये नाही नाही तू समोर ना माझ्या.
हा
हे बघ, हे हे
नाही, फेकली गेली.
करेक्ट. ओके, आणि याच्याबरोबर ती इकडे गेली, परत आली ही मारायला, यस,
हा, नंतर तिने मला उचलली ही आली आणि हे पडले नाही,
परत तिथेच खाली पडली.
पडली तिथे खाली. तुला गन दिसली, तुला गन दिसली, मंजिरी आली, मंजिरीने गनवर पाय दिला, करेक्ट, पाय दिला आणि उचलली, दिली, गेली.
तिकडे पडली हळू आणि हा इकडे डायरेक्ट इकडे
करेक्ट.
हा.
आणि तू तशी तशी आता तरी मारल्यानंतर निकी तू इथे ही मारल्यानंतर तोपर्यंत तिने गन उचलली, तू वळली आणि ही वळली आणि हे हा म्हणजे हे झालं.
हा हा
कर ये और इधर बजा भाई सिटी, वो वो ये बात घुमा. बघ ती प्रो प्रो वाली Correct.
And action. Nikki, look down. Manjiri, correct. ये निकी, करेक्ट. अँड मंजिरी,
Very nice.
मग बघ प्रिंट कशा काढल्यात. यो हो ओ my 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 my,
क्या बात है, क्या बात है
ये मस्त लग रहा है एकदम.
ये बात, ये देखो अभी इधर, ये ये बात.
मंजिरी, क्या बात है.
वो भी अच्छा लग रहा है, वो मस्त लग रहा है.
हे मॉनिटर आहे ज्या ठिकाणी डायरेक्टर सर बसून सीन बघत असतात.
Nice nice, very nice, very nice.
Very nice Manjiri, very nice.
Tighter काढ रे.
अभी रात को नींद आएगा. क्या था क्या था मैंने नहीं देखा.
बता ये साला क्या हो रहा है? बाय. ये ये टायटर टायटर पळणं टायटर. हे बघा पळणं टायटर आणि फक्त हा शॉट.
हाँ, वो आगे आएगी, उसके हिसाब से देखो.
आ जाओ आ जाओ इधर आ जाओ।
Correct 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 correct, okay.
यहाँ पे बैठ जाएंगी।
ए आओ, आपका हाई स्पीड नहीं है.
अरे कैसे हो गया रे?
अरे ओंकारजी,
वाह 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 वाह।
मंजिरी, शॉट ओंकार को मिला नहीं है
अरे तुझ्या कपाळाला काही लागलंय का? अंबर पावडर आहे.
मला वाटलं पडत होती तू.
मी तर म्हटलं हे
वेगवेगळ्या अँगलनं बरेच टेक घेतले होते या सीनचे. आपण एक दोन टेक बघूयात.
ऍक्शन. ये ओके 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 ओके. लागलं.
उड्या घालून
ये तो हाथ भी गलत था, ये नहीं, ये ऊपर.
लाईट. ओके, एवढं मिळाले. ओके मिळाले. मला फक्त त्यांचं पासिंग द्या आता. ऍक्शन. लाईट.
या टेकमध्ये ना व्यवस्थित घसरण्यासाठी पावडर जमिनीवर अंथरली गेली होती, जेणेकरून स्लाइड व्यवस्थित होता यावं. ती सगळी पावडर तुम्ही बघू शकता. आणि हा जो व्यक्ती आहे हा गुंड आहे, याला ऑलरेडी रायाने आधीच मारलं होतं, तेव्हा तो तिथे पडून होता, म्हणून तो त्या सीनमध्ये आहे. म्हणून बिचाऱ्याला बऱ्याच वेळ तिथं झोपावं लागलं.
अँड ऍक्शन.
आता एका ठिकाणी मंजिरीताईचा क्लोज घ्यायचा होता, चेहऱ्याचा शॉट, त्यामुळं तिला एका चादरवर बसून ती चादर राया भाऊनं आणि दिग्दर्शक सरांनी दोघांनी मिळून ओढली आणि मग अशा वेळेस तिचा क्लोज शॉट घेण्यात आला, ते आपण बघूयात.
पावडर टाकले ना एवढी.
एकदा बघूया, एकदा बघूया.
करेक्ट, हेच आहे.
चलो रोलिंग अँड ऍक्शन. मिला.
यही करायचे.
एकदा आजा दे.
देख, एक बार आजा. थांब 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 थांब. चल. नको, तिला बसू दे. डायरेक्ट बस, डायरेक्ट फोकस घेतला.
हा, घेतला.
नाही नाही नाही. रोलिंग अँड ऍक्शन. मिळाला? शॉट चेक करा. ओके डन. मला शॉट द्या फक्त दोन्ही. ऍक्शन. ओके, ये शॉट ओके. इधर ही दिखाओ अभी.
आता एका वेगळ्या अँगलने बघू, जिथं मंजिरीताई पळण्यासाठी तयार आहे. निकी रायावरती गन रोखते तेव्हा मंजिरीताई पळण्यासाठी एकदम तयार आहे. आपण या अँगलने बघू.
तुमच्या लाडक्या वहिनीच्या डोक्यात आणि दुसरी तुझ्या.
करेक्ट. आणि तुझ्या हाताला येऊन काहीतरी लागलं suppose to be and action. मी की आवाज करा, मोठ्याने आवाज करा.
ओके, ठीक आहे.
Ready.
गया ना लेके लगा लगा.
Pranav, very nice, very nice Pooja, very nice. ये पटकन. नाईस. ऍक्शन. लुक, दिसली पळत येताना पूजा अँड निकी. ऍक्शन. तू आताच पडलीस, तुला ती मारणार आहे. अँड
असे सीन दिसायला जरी सोपे असले ना तरी तसं करणं सोपं नसतं मित्रांनो. आता बघा मंजिरीताईला इथं किती वेळा याची रिहर्सल करावी लागली, जेणेकरून उत्तम प्रकारे ती हा ॲक्शन सिक्वेन्स किंवा फाईट सिक्वेन्स करू शकेल, ते आपण बघू शकता.
हा, correct. Rolling and action. Action. Pooja.
जितकी हट्टी तू आहेस ना, त्याहून जास्त हट्टी मी आहे. आणि ही मिस फायर तिच्या रायासाठी, तिच्या प्रेमासाठी काहीही करू शकते, अगदी तुझा जीवही घेऊ शकते.
तर मित्रांनो, आजचा स्टंट कसा वाटला मंजिरी ताईचा ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा येड लागलं प्रेमाचं.